नमस्कार, मी पौर्णिमा वैभव कांबळे. आज आपण चिकनची रेसिपी करायची आहे, पण त्या अगोदर जर व्हिडिओ चालू करण्या अगोदर तुम्हाला व्हिडिओला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि कमेंटही करायची आहे. त्यामुळे चला मग आपण व्हिडिओ चालू करूया. तर आपण प्रथमतः गॅस साहित्य आपण बघूया.
सांगा तुमच्या वहिनीला पण सांगा बरं पाठवा पैसे.
खोबरं, जिरं, तीळ, मीठ, चटणी, लसूण, कोथिंबीर आणि बारीक चिरलेला कांदा. तर आपण व्हिडिओला स्टार्ट करायचं आहे. बघा, मी तेल ओतले, गरम झालेलं आहे. आपण त्यात कांदा टाकूया. बघा, कांदा चटचट तेल उडायला लागलाय. कांदा हलवायचा आहे जेणेकरून करपला नाही पाहिजे आपला कांदा. बघा, लालसर होईपर्यंत कांदा हलवायचा आहे. कांदा भाजायला लागलाय. आपला कांदा भाजलेला आहे. जे आपण चिकन धुले ते आपण यामध्ये टाकूया. पाणी नितळून टाकायचं आहे जेणेकरून तुमच्या अंगावर उडणार नाही.
हा हप्ता दिलाय का? दिलाय का? बरं
चिकन यामध्ये टाकलेलं आहे.
बरं बरं बघते ना मी आता बघा चालेल.
हळद राहिली का? तर आपण वरून हळद टाकूया. हळद आणि मीठ जास्त टाकायचं आहे कारण ते
हा बावड्या कुठं आहे?
त्यात पाणी न ओतता आपण चिकन मध्ये हळद आणि मीठ टाकायचं आहे, कारण ते उब येण्यासाठी आपण एक 10 ते 15 मिनिटं ठेवायचं आहे. म्हणजे आतल्यात पाणी न ओतता त्याला उब आली पाहिजे. आणि कढईमध्ये थोडंसं पाणी ओतूया.
अंधकार दिसला. अजून चालू केलंय.
तर हे आपण चिकन शिजत घातले, हे एका साईडला ठेवूया. आणि नंतर आपण जो मसाला आपण घेतलेला आहे ताटामध्ये तो मसाला भाजून घेऊया. म्हणजे मसाला बारीक मटन चिकन शिजूपर्यंत आपण मसाला बारीक करूया. चला, इथे ठेवलेला आहे.
तर आपल्याला भाजायचं आहे खोबरं, जिरं, तीळ हे फक्त दोन मिश्रण या तव्यामध्ये भाजून घ्यायचंय आपल्याला, बाकी काय भाजायचं नाही.
हप्ता घेऊन ये की र.
तर आपला तवा गरम झालेला आहे, त्यामध्ये आपण खोबरं टाकूया. खोबरं जे आपण घेतले ते सगळं खोबरं टाकूया. जोपर्यंत खोबरं करपूस भाजत नाही, लालसर होत नाही, तोपर्यंत खोबरं आपल्याला भाजायचं आहे. बघा, तुम्ही बघू शकताय खोबऱ्यामधून धूर येत आहे. खोबरं आपलं भाजलेलं आहे. खोबरं आपण ताटामध्ये एका काढून घेऊया. खोबरं झाल्यानंतर आपल्याला तीळ आणि जिरं आपण घेतले ते भाजायचं आहे. तुम्ही बघू शकताय तीळ आणि जिरं मी एकत्रच करून ठेवलेलं, जेणेकरून आपल्याला एकत्र भाजलं तरी काही हरकत नाही आपल्याला, कारण आपण बारीकच करणार आहे ते. तर आपण तीळ जिरं जे भाजायला टाकले ते भाजलेलं आहे. मग अशी जे आपण खोबरं टाकलेलं ते पण आपण त्यात टाकून सगळं मिश्रण आणि एकदा गरम करायचंय. गरम केल्यानंतर आपण ताटामध्ये काढून घेऊया. चला चला, मस्तपैकी आपण आता गरम मसाला केलेला आहे, तो आपण मिक्सरवर बारीक करून घ्यायचा आहे. तुम्ही काय पाट्यावरही बारीक करू शकता, मिक्सरवर बारीक करू शकता, पण मी आता मिक्सरवर बारीक करणार आहे. तुम्ही बघू शकताय कशा वापरायला लागल्यात मसाल्यातून. यामध्ये आपण जो लसूण ठेवलाय कोथिंबीर पण टाकायचे आणि नंतर हे मिश्रण सगळं बारीक करायचंय. तुम्ही बघू शकताय मी मसाला कसा भाजून घेतलाय, हे बघा. आता आपण बारीक करूया. चला, आणि लसूण सोडून जे खोबरं, जिरं, तीळ हे सर्वप्रथम बारीक करायचं आहे. बघा, मी एका भांड्यात काढून घेतलाय, हातानेच काढलाय, कारण का सर्व मसाला येणार नाही म्हणून मी हाताचा वापर केलाय जरा. हे बघा, मसाला तयार आहे आपला. आता मसाला इथे ठेवूया आणि जरा आपला हात स्वच्छ करून घेतो मी. हात स्वच्छ धुवून घेतो आणि चिकन शिजले का बघूया. चला, म्हणजे चिकनवर आपण चिकन शिजत टाकल्यानंतर जे आपण कढईमध्ये पाणी ठेवलं त्यामध्ये ओतण्यासाठी ते आपण बाजूला साईडला काढून ठेवूया आणि चिकन शिजले का बघूया. पाणी पण उकळायला लागले आणि चिकन पण आपलं शिजायला लागले. बघा कसं शिजतंय रटारटा. तुम्ही बघू शकताय हळद आणि मीठ त्याला लागली पाहिजे आणि हळद आणि मिठामध्ये ते शिजलं पाहिजे, असं मटण आपल्याला शिजवायचं आहे. तुम्ही बघू शकता आपलं मटण शिजतच आले.
जरा एक 5 मिनिटं आपण झाकून ठेवूया, त्यामुळे पूर्ण शिजून जाईल ते. हे बघा आहे असं झाकून ठेवूया आपण कढईत, कढईतलं पाणी उकळेल त्यामुळे. तर आपण चिकन शिजलंय का बघूया. बराच वेळ आपण झाकून ठेवले, पाणीही गरम झाले. चिकन शिजले का बघूया मस्तपैकी आपण. हे बघा तुटायला लागले म्हणलं आपलं मळ चिकन शिजलेलंच आहे. आपण गॅस 5 मिनिटं बंद करूया, कारण आपल्याला मटन एका चिकन एका साईडला काढूया आपण. पातेलं आपण खाली घेऊया. तुम्ही बघू शकताय गरम गरम वाफा यायला लागल्यात. आणि जे आपण पाणी गरम करायला ठेवलेलं पातेल्यावर ते आपण यात ओतूया, कारण आपल्याला रस्सा करायचा आहे, रस्सा आणि चिकनही करायचंय. आता कढई आपण तापत ठेवूया आणि तोपर्यंत आपण चिकन काढूया. कढई तापते आणि चिकनही आपण काढूया, चिकन काढूया.
आवाज कमी नाही बाला पडून घेईल.
जरासं पाणी आपल्याला काढायचंय, आपल्याला सरसरीत चिकन करायचंय. तुम्ही बघू शकताय चिकन सगळं काढायला लागलोय मी आता पातेल्यात. काढून झालेलं आहे. तर आपले चिकन काढून झालेलं आहे. आपण कढईमध्ये तेल ओतूया. हे बघा मस्तपैकी तेल ओतलेलं आहे मी. आता तेल कडकड कडल्याशिवाय आपण कांदा टाकायचा नाही त्यामध्ये, किंवा मसाला टाकायचा नाही. तेलाला उकळी आल्याशिवाय आपण काहीही तेलामध्ये टाकायचं नाही. तेल गरम झालं पाहिजे प्रथमतः. तर आपण कढईमध्ये काय टाकायच्या अगोदर आपण हे जे रस्सा राहिलेला आहे आपण इकडच्या एका साईडला ठेवूया, म्हणजे ह्याही उकळी येईल. आपण मसाला भाजून यातच टाकायचा आहे वेगळ्या पद्धतीने. मसाला टाकून घेऊया परत पहिल्यांदा, कारण आपल्याला पहिल्यांदा रस्सा करायचा आहे. तुम्ही बघू शकताय मसाला जास्तीत जास्त मी आमटीसाठी वापरणार आहे. मस्तपैकी मसाला भाजून घ्यायचा आहे आणि नंतर आपण त्या रस्स्यामध्ये ओतायचा आहे. तर तुम्हाला लक्षात नसेल तर मी अजून एकदा सांगतो, हे जे मिश्रण आपण मसाला टाकलेला आहे, खोबरं, जिरं, तीळ, कोथिंबीर आणि लसूण हे एकत्र करून मी मिक्सरवर बारीक करून टाकलेला आहे. आणि त्यामध्ये आपण थोडासा चिकन मसाला टाकायचा आहे चवीसाठी, कारण चिकन मसाला टाकल्याशिवाय तर काही चिकनची चव येणार नाही आपल्याला. तर हा मसाला आपण चांगला मस्तपैकी भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय मसाला आपला चांगल्या पद्धतीने भाजायला लागलोय मी आता.
तर मसाला आपला भाजत आलाय, जरा लालसर दिसायला लागलाय मसाला आपला. तर आपल्याला असं रसरशीत चिकन करण्यासाठी वेगळे पदार्थ असे आपण काहीच साहित्य वेगळं घेतलेलं नाही, घरगुती साहित्य आहे. जिरं, तीळ, खोबरं, कोथिंबीर, लसूण, कारण हे आपल्याला घरातच मिळतात, म्हणजे ते आपण आणून ठेवलेले असतात वापरासाठी. त्यामुळे तुम्हाला लांब जायची गरज नाही, तुम्ही लगेच चिकन बनवू शकता. एक अर्धा तास सुद्धा लागणार नाही तुम्हाला चिकन बनवण्यासाठी. तर आपला मसाला भाजून झालाय. तर आपला मसाला भाजून झाल्यानंतर आपण चटणी टाकायची. जेवढी आपल्याला कोण तिखट खाते कोण तिखट खात नाही, जेवढी आपल्याला आवश्यक आहे एवढी चटणी टाकायची. आणि चटणी टाकल्यानंतर 5 मिनिटं तरी हलवायचं आहे, कारण चटणी एकजीव झाली पाहिजे, चटणी मिश्रणात मिसळली पाहिजे आपल्या मसाल्यात. नाहीतर तुम्ही लगेच टाकशीला, तसं काय टाकायचं नाही, तसं काय करायचं नाही. आपल्याला मसाला एकजीव करूनच टाकायचा आहे आपल्याला त्यात. तुम्ही बघू शकता असा रस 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 मसाला भाजत आहे. या मसाल्यामध्ये आपल्याला जे आपण एका साईडला रस्सा ठेवलाय त्यातलं थोडंसं पाणी आपल्याला ह्या मसाल्यामध्ये सोडायचं आहे. हा, तुम्ही बघू शकताय, बघा मसाला आपल्याला मस्तपैकी भाजून झालाय. आता आपल्याला हे त्या आमटीत ओतायचंय. आपल्याला त्या आपण जे पाणी बाहेर साईडला काढले त्या पाण्यात ओतायचंय आपल्याला. तर आपण मसाला आपला भाजून झालेला आहे. आपण आता हे मसाला आपण ह्या मसाला आपण ओतूया ह्याच्यात पातेल्यात ओतूया. चला तर मग गॅस कमी करूया जरा, गॅस चालूच असू दे कारण आपल्याला सुकही करायचं आहे. हे बघा यात मी ओतलेला आहे. बघा मी मसाला यात ओतलेला आहे, कारण आपल्याला हेही एका साईडला उकळत ठेवायचं आहे, जास्त वेळ नाही करायचा, कारण दोन्ही सुक्क व आमटी दोन्ही तयार होईल. तुम्ही बघू शकता आपली आमटी एकदम रस्सा मस्तपैकी झालाय. हे बघा एकदम सांगलीकरांनी आवडते असा रस्सा झाला, एकदम तिखट जाळ. नंतर आपल्याला कढई ही आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे, पण हे पाणी आपण साईडला कुठे ओतायचं नाही, आपण आमटीत ओतलं तरी चालेल हे पाणी, कारण हे पाणी आपल्या मसाल्याचंच आहे. हे पाणी आपण मसाल्यात ओतूया.
हे बघा मसाल्यात ओतलेला आहे. नंतर आपल्याला कढईचा गॅस मोठा करायचा आहे, कारण आपल्याला अजून सुक्कही चिकनही बनवायचं आहे आपल्याला अजून. आता फक्त आपली आमटी तयार झाल्या, तुम्ही बघू शकता आमटीला कट कसला आलाय जबर. त्यामुळे आता आपण सुक्कही एकदम जबरच करायचंय. पण आता आमटीवर कोथिंबीर पेरणार आहे. हे बघा थोडीशीच टाकली मी, काही जास्त टाकली नाही. बघू शकताय अजून काय आमटी उकळेल नाही. आपण थोडस तेल ओतायचं आहे आणि जो आपण कांदा ठेवलेला आहे तो कांदा आपण भाजून घ्यायचा आहे, कारण आपल्याला सुक्क करायचं. आता मी काही जास्त तेल ओतणार नाही, कारण का एकदम आपल्याला सुटसुटीत एकदम मस्त खाण्याजोगे, जास्त तेलकट पण नाही झालं पाहिजे, जास्त फिक्क पण नाही झालं पाहिजे, असं चिकन बनवायचं आहे आपल्याला. भाजायचं आहे आपल्याला, जास्त तेल ओतायचं नाही. कांदा मस्तपैकी लालसर होईपर्यंत भाजायचा आहे आपल्याला.
काय काय लगेच उठलं का होतंय की तिथं का आणि बसायचं होत 9 वाजले तरी आज चुकलं ते. जर तू पुढं पण.
झाले की हे बघा आता आपण कांद्यामध्ये मसाला टाकलाय आणि तो आपण एकजीव होईपर्यंत भाजायचा आहे. इकडे बघू शकताय तुम्ही आपली आमटी उकळायला लागल्या, म्हणजे जेवायला जास्त उशीर होणार नाही आपल्याला. आणि इकडं सुक्कही तयार होत आहे आपलं. बघा मसाला एकदम लालसर होई तोपर्यंत भाजायचा आहे आपल्याला. आपण यामध्ये गरम मसाला टाकलेला आहे, चिकन मसाला पण टाकलेला आहे याच्यामध्ये. आता आपण मस्तपैकी हलवायचंय. मसाला भाजीपर्यंत आपण मिक्सरचे जे भांडं आपण मसाला बारीक केलेला त्याला थोडा थोडा मसाला लागलेला ते आपण धुवून घ्यायचंय, कारण आपण हे पाणी आपण सुक्यामध्ये सुद्धा थोडंसं ओतू शकतोय. हे बघा एवढं पाणी निघले. हे बघा आपला मसाला इथं भाजलाय, बघू शकता एकदम मस्त आहे की लालसर भाजलेला आहे मसाला. आता ह्याच्यात आपण चटणी टाकूया, आपल्याला पाहिजे तेवढी चटणी टाकू शकताय, कारण आम्हाला काही जास्त तिखट आवडत नाही. तरी पण तुम्ही बघू शकताय मी 2-2.5 चमचे टाकलेत, कारण मसाल्यामुळे काय एवढं काही तिखट जाणवत नाही आपल्याला.
हे बघा, आपला मसाला मस्तपैकी भाजून झालाय. हा, बघू शकता तुम्ही, मसाला मस्तपैकी आपला भाजून झालेला आहे. याच्यामध्ये आता आपण चिकन टाकायचंय. याच्यामध्ये आपण चिकन टाकायचंय. हे बघा, मी चिकन टाकलेलं आहे. चिकन ही टाकलेलं आहे आणि थोडंसं आता आपल्याला याच्यावर मीठही टाकायचंय. तर मीठही टाकायचं आहे, कारण आपण मगाशी त्या ह्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, याच्यात काही मीठ नसणार आहे, त्यामुळे चवीनुसार आपल्याला मीठही टाकायचं आहे. हे बघा, आता मी एकजीव करून घेतो.
काय बोलायला नाही मिळत मला.
आपलं चिकन 5 मिनिटात तयार होणार आहे.
असू दे की मग.
लय जोरात. हे बघा, आपलं चिकन तयार झालेलं आहे, एकदम मस्त. जसं तुम्हाला आवडतंय तसं तयार झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही.
नाही मिळालं परत काम.
आपली आमटी तयार झालेली आहे इकडं. आता आपण ताट वाढून घेऊया. लसलशीत आपलं चिकन शिजले. आता आपण दादाला खायला देऊया आणि कसं झालंय विचारूया. चला, आपण पान वाढून घेऊया चला, आणि कसं झालंय विचारूया.
हा, दादा दादा, टीव्ही बंद कर बाळा.
हे बघा, एकदम मस्त रस्सा शिजलाय आपला. आता आपण सुक्क घेऊया ताटामध्ये.
नाही होय बाबा, नाही बाबा, नाही नाही, मी थांबणार नाही.
हे बघा चिकन. सांगलीकरांची पद्धत वापरून मी व्हिडिओ तयार केलाय. तुम्ही आता या व्हिडिओला लाईक करायचा आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि कमेंटही करायचे आहे. हे बघा, मस्तपैकी आपलं ताट तयार आहे.
गावात मारायचं काही काम नाही.
आता आपण
कशाला बोलतो गावात?
लिंबू, कांदा.
बरं झालं, बस झालं.
हे बघा आपलं चिकन एकदम रसरशीत. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण विचारूया आपलं मटन चिकन कसं झाले. दादा, कसं झालंय चिकन?
तुझ्यासारखं चिकन कोण दुनियात बनवू शकत नाही.